चखरखत्या उन्हात अन्वानी फिरणाऱ्या आबाल वृद्धांना मोफत चप्पल देण्यासाठी धर्मभूषण दिलीप ठाकूर यांनी पुढाकार घेतला आहे गोपाळ सेवा या उपक्रमाअंतर्गत दिलीप ठाकूर यांच्या वतीने लोकसहभागातून उन्हाळ्यात दोन हजार पंचवीस चप्पल्या वाटप केल्या जाणार आहेत भाजप महानगर नांदेड लायन्स क्लब नांदेड सेंट्रल अमरनाथ यात्री संघ यांच्या संयुक्त विद्यमाने मागील चार वर्षापासून हा उपक्रम राबवला जात आहे वृद्धाश्रम अनाथाश्रम वीट भट्टी कामगार शेतमजूर शासकीय रुग्णालय परिसरात चपला वाटप करण्यात येणार असल्याची माहिती दिलीप ठाकूर यांनी दिली धर्मभूषण दिलीप भाऊ ठाकूर यांचे अनेक उपक्रम लोकसेवेसाठी सतत चालू असतात अशातच नांदेडचा सतत चढत जाणारा पारा इथलं प्रचंड ऊन हे लक्षात घेता इथे अनवाणी फिरणाऱ्यांसाठी काहीतरी करावं असं माझ्या मनात आलं मी दिलीप भाऊ ठाकूरांना अशी सूचना केली की आपल्याला हे करता येईल का की जे फिरत फिरतायत त्यांच्यासाठी आपल्याला चपला देता येतील का ते म्हणाले फार उत्तम अशी ही कल्पना आहे आपण करूया आणि मग असं दोघांच्या विचारातून हा उपक्रम करायचं ठरलं आणि गेली पाच वर्ष झाली ही सेवा चरण सेवा या नावाने सुरू आहे गेले काही दिवसापूर्वी दिलीप भाऊ ठाकूरांचे वडील जाते झाले आपल्याला असा मुलगा मिळणं हे वडिलांसाठी भाग्याचं असतं आणि असे वडील मिळणं हे मुलासाठीही भाग्याचं असतं अशा या कुटुंबातून अनेक ज्यावेळी उपक्रम चालू आहेत त्यावेळी मला सहज असं वाटलं की या उपक्रमाला आपण दिलीप भाऊंच्या वडिलांचं गोपालसिंगचं नाव द्यावं आणि म्हणून यावर्षीपासून हा उपक्रम गोपालचरण सेवा या नावाने सुरू आहे हे पाचवं वर्ष आहे यावर्षी दोन हजार पंचवीस जणांना चपला द्यायच्या असा आपला संकल्प आहे हे सगळं करून घेणारा गोपालच आहे